समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Satara, Pune आणि नगर या तीन जिल्ह्यात वेगवेगळ्या तीन दुर्घटनेमध्ये एकूण दहा जणांचे बळी गेलेत. यामध्ये दोन कुटुंबातील सात जण तसेच बचाव कार्यास गेलेल्या एन डी आर एफच्या जवानांचा समावेश आहे. तसेच एका अपघातामध्ये एकाच कुटुंबातील दोन लहान चिमुकल्या गतप्राण झाल्यानं तीव्र हळहळ व्यक्त होतीये. याबाबतची अधिक माहिती अशी की सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील भिकवडी बुद्रुकचे तामखेडे कुटुंबीय फलटणजवळच्या धुळदेवला दर्शनासाठी गेले होते. मात्र तिथून परत येत असताना त्यांच्यावर काळानं घाला घातला आणि काही कळायच्या आतच अपघातात तीन जीव गमावले. धुळदेवपासून सुमारे चाळीस किलोमीटरवर पांगरीजवळ रात्री झालेल्या भीषण अपघातानं तामखडे कुटुंबीय अगदी उद्ध्वस्त झालाय. दहिवडी फलटण रोडवर पांगरी येथे वावर हिरेच्या मोहन पांढरे यांचा ट्रॅक्टर आणि ट्रॉली बिजवडी जवळच्या लिंबखोरी येथून विहिरीवरचं साहित्य घेऊन घराकडे निघाला होता. मात्र त्या ट्रॉलीला ना लाईट होती ना कोणत्याही प्रकारच्या वाहतुकीच्या नियमांचं पालन करणाऱ्या रेडियमचे चट्टेपट्टे होते. त्यात भरीस भर म्हणून पावसाचं वातावरण झालं होतं. ढग दाटून आलं होतं. विजा कडकडत होत्या. काळोखानं सर्वत्र आपलं साम्राज्य पसरवलं होतं. या काळोखात यारीचे साहित्य घेऊन उभा असलेला ट्रॉली आणि ट्रॅक्टर बोलेरो चालकाला दिसलाच नाही. घराच्या ओढीनं तामखडे कुटुंबीय निघाले होते. आजोबा संपत तामखेडे यांच्या मांडीवर चिमुकल्या आर्या आणि धनश्री निवांतपणे बसल्या होत्या. मात्र काळानं संपत आणि आर्या यांना घेरलं आणि आपल्याकडे बोलावून घेतलं. या अपघातात जखमी झालेल्या धनश्रीला उपचारासाठी तातडीनं हलवलं, पण तिलाही क्रूर नियतीनं वाटेतच हिरावून घेतलं. दुसरी दुर्घटना पुणे जिल्ह्यातील इंदापूर येथील उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात बोट उलटून पडली आहे. या अपघातात गोकुळ दत्तात्रय जाधव वयवर्ष तीस, कोमल गोकुळ जाधव वयवर्ष पंचवीस, शुभम गोकुळ जाधव वयवर्ष दीड, माही गोकुळ जाधव वयवर्ष तीन, राहणार झरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर हे एकाच कुटुंबातील चौघे बुडाले असून कुगाव येथील बोट चालक अनुराग अवघडे वयवर्ष पस्तीस आणि गौरव डोंगरे वयवर्ष सोळा यांचाही समावेश आहे. याही अपघातात दोन चिमुकल्यांचा समावेश आहे. तिसरी दुर्घटना नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात घडली आहे. या ठिकाणी प्रवरा नदीपात्रात बुडालेल्या युवकाचा शोध घेत असताना एनडीआरएफची बोट उलटून झालेल्या अपघातात धुळे येथील राज्य राखीव पोलीस दलातील पी एस I Shri Shinde तसंच वैभव पवार, राहुल पावरा हे तिघजण ठार झाले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी विजय टाकणे आणि कैलास पवार.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.